इंद्रायणी बोलना, इंद्रायणी बोलना, ज्ञानेशाची गोड कथा थोडी तरी सांगना. इंद्रायणी बोलना, इंद्रायणी बोलना, ज्ञानेशाची गोड कथा थोडी तरी सांगना. चरण सानुले धावत आले जेव्हा तुझी काठी, चरण सानुले धावत आले जेव्हा तुझी काठी, भावंडेही आली असतील धावत पाठोपाठी, भावंडेही आली असतील धावत पाठोपाठी. स्पर्श त्यांचा झाला ना काहीतरी बोलना, स्पर्श त्यांचा झाला ना काहीतरी बोलना, ज्ञानेशाची गोड कथा थोडी तरी सांगना, ज्ञानेशाची गोड कथा थोडी तरी सांगना. ज्ञानेशाची ज्ञानेश्वरी ऐकियली मी कानी, ज्ञानेशाची ज्ञानेश्वरी ऐकियली मी कानी, मोहरुनी गेले असेल मराठी माय बोली, मोहरुनी गेली असेल मराठ माय बोली. तन्मय तेव्हा झाली ना भावसमाधी लागली ना, तन्मय तेव्हा झाली ना भावसमाधी लागली ना, ज्ञानेशाची ज्ञानेश्वरी थोडी तरी सांगना, ज्ञानेशाची गोड कथा थोडी तरी सांगना. समाधीच्या सोहळ्याने नैनी आले पाणी, समाधीच्या सोहळ्याने नैनी आले पाणी, एक रूप झाली असेल आकाश आणि धरणी, एक रूप झाली असेल आकाश आणि धरणी. मनी थरथरली सना मुक्तपणे सालीसना, मनी थरथरली सना मुक्तपणे सालीसना, ज्ञानेशाची गोड कथा थोडी तरी सांगना, ज्ञानेशाची गोड कथा थोडी तरी सांगना. विसावला तुझ्या काठी ज्ञानी याचा राजा, विसावला तुझ्या काठी ज्ञानी याचा राजा, सुवर्ण पिंपळ हालवी तो डोलून फुल्या फांद्या, सुवर्ण पिंपळ हालवी तो डोलून फुल्या फांद्या. अशीच वाहत राहशील ना पावन आम्हा करशील ना, अशीच वाहत राहशील ना पावन आम्हा करशील ना, ज्ञानेशाची गोड कथा थोडी तरी सांगना, ज्ञानेशाची गोड कथा थोडी तरी सांगना. इंद्रायणी बोलना, इंद्रायणी बोलना, ज्ञानेशाची गोड कथा थोडी तरी सांगना, ज्ञानेशाची गोड कथा थोडी तरी सांगना.
इंद्रायणी बोलना, इंद्रायणी बोलना, ज्ञानेशाची गोड कथा थोडी तरी सांगना. इंद्रायणी बोलना, इंद्रायणी बोलना, ज्ञानेशाची गोड कथा थोडी तरी सांगना. चरण सानुले धावत आले जेव्हा तुझी काठी, चरण सानुले धावत आले जेव्हा तुझी काठी, भावंडेही आली असतील धावत पाठोपाठी, भावंडेही आली असतील धावत पाठोपाठी. स्पर्श त्यांचा झाला ना काहीतरी बोलना, स्पर्श त्यांचा झाला ना काहीतरी बोलना. ज्ञानेशाची गोड कथा थोडी तरी सांगना, ज्ञानेशाची गोड कथा थोडी तरी सांगना. ज्ञानेशाची ज्ञानेश्वरी ऐकियली मी कानी, ज्ञानेशाची ज्ञानेश्वरी ऐकियली मी कानी. मोहरुनी गेले असेल मराठी माय बोली, मोहरुनी गेली असेल मराठ माय बोली. तन्मय तेव्हा झाली ना भावसमाधी लागली ना, तन्मय तेव्हा झाली ना भावसमाधी लागली ना. ज्ञानेशाची ज्ञानेश्वरी थोडी तरी सांगना, ज्ञानेशाची गोड कथा थोडी तरी सांगना. समाधीच्या सोहळ्याने नैनी आले पाणी, समाधीच्या सोहळ्याने नैनी आले पाणी. एक रूप झाली असेल आकाश आणि धरणी, एक रूप झाली असेल आकाश आणि धरणी. मनी थरथरलीस ना मुक्तपणे सालीसना, मनी थरथरलीस ना मुक्तपणे सालीसना. ज्ञानेशाची गोड कथा थोडी तरी सांगना, ज्ञानेशाची गोड कथा थोडी तरी सांगना. विसावला तुझ्या काठी ज्ञानी याचा राजा, विसावला तुझ्या काठी ज्ञानी याचा राजा. सुवर्ण पिंपळ हालवी तो डोलून आपुल्या फांद्या, सुवर्ण पिंपळ हालवी तो डोलून आपुल्या फांद्या. अशीच वाहत राहशील ना पावन आम्हा करशील ना, अशीच वाहत राहशील ना पावन आम्हा करशील ना. ज्ञानेशाची गोड कथा थोडी तरी सांगना, ज्ञानेशाची गोड कथा थोडी तरी सांगना. इंद्रायणी बोलना, इंद्रायणी बोलना, ज्ञानेशाची गोड कथा थोडी तरी सांगना, ज्ञानेशाची गोड कथा थोडी तरी सांगना.